शिवसेनेचे धनुष्यबाण चिन्ह गोठवल्यानंतर निवडणूक आयोगाकडून शिंदे गटाला ढाल तलवार आणि ठाकरे गटाला मशाल हे चिन्ह देण्यात आलंय. तसेच नवे नावही दोन्ही गटाला मिळालेले आहे. शिंदे गटाला बाळासाहेबांची शिवसेना आणि ठाकरे गटाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असे नाव देण्यात आलंय. तसेच शिवसेना भवन कुणाचे असे देखील अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले आहेत. यामध्येच आता शिवसेना भवनाचा वाद मिटवण्यासाठी एकनाथ शिंदे आपले नवीन शिवसेना भवन बांधणार आहेत. नवीन शिवसेना भवनासाठी शिंदे गटाने पुणे शहराची निवड केली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पुण्यात शिंदे गटाच्या कार्यालयाची जागा निश्चित करण्यात आली आहे. सारस बागेसमोरील इमारतीत शिंदे गटाचे नवीन कार्यालय सुरू होणार आहे. तसेच या कार्यालयाला नवे नावही देण्यात येणार आहे आणि ते नाव बाळासाहेबांचे शिवसेना भवन असे असणार आहे. साधारणपणे पाच हजार चौरस फुटावर हे शिंदे गटाचे कार्यालय असणार आहे. कार्यालयामध्ये मीटिंग हॉल, पत्रकार परिषद हॉल, जनता दरबार हॉलचे नियोजन करण्यात आलंय. सध्या या कार्यालयाचे काम युद्धपातळीवर सुरू असून दिवाळीपूर्वी शिंदे यांच्या हस्ते कार्यालयाचे उद्घाटन केले जाणार असल्याची माहिती शिंदे गटाचे शहर प्रमुख प्रमोद भानगिरे यांनी दिली आहे. एकनाथ शिंदे दादरमध्ये प्रति शिवसेना भवन उभारणार अशी देखील चर्चा सुरू आहे.